महाराष्ट्र असा सुखाने नांदत असताना एक दुष्ट काल यवनाची वक्र दुष्टी महाराष्ट्रावर पडली महाराष्ट्र परकीय स्वारांच्या टाचे खाली भरडला जातो अपहरण अपमान जुलूम जबरदस्ती अन्याय अत्याचार मंदिरांची तोडफोड स्त्रियांची धनधान्यांची लुटालूट थांबता थांबत नव्हती जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातील माय असुरक्षित होते तेव्हा घरातला अंधकार मनात घर करून बसतो अशा वेळी साधू संत लाह थोर लेकी बाळी अवघा महाराष्ट्र देवाला गाराणा घालतोय अर जेजुरीच्या खंडोबा पंढरपूरच्या खंडोबा तुळजापूरच्या भवानी आई दारुगड दारुगड आई दारुगड धावत आ नया दारा शिवा दाळ आई आर चय गान धावत आ नया दारा शिवा दाळ सरते सर ते शेवटी देवानं गाराण ऐकलंच शाली वंशके पंधराशे एक्कावन्न शुक्ल नाम संवत सर उत्तरायण शिशिर ऋतू फाल्गुन वद्य तृतीयेला सायंकाळी लग्न उदित असता कलियुगातील नरसिंहाचा ग्रहमंडलातील सूर्याचा नक्षत्रातील ध्रुवाचा या सम छत्रपती शिवरायांचा शिवनेरीवर जन्म झाला <laughs> बालवयापासूनच शिवबांना मासाहेब जिजाऊंनी रामायण महाभारतासारख्या गोष्टी सांगायला सुरुवात केली ज्यामधून धर्म अधर्म सत्य असत्य न्याय अन्याय यातील फरक शिवांना समजू लागला तसेच शस्त्रास्त्र व शास्त्र या शिक्षणासाठी शहाजी राजांनी अनेक कर्तबगार माणसे नेमले जसे की दादोजी कोंडेव बाळकृष्ण पंत रघुनाथ पंत सामराज पंत अशा अनेक कर्तबगार माणसांच्या नेतृत्वाखाली महाराज बालवयापासूनच घडू लागले तूछा अर्जुन तूच केशव तू तुझा तु हो सारथी सा तु सा तूच अर्जुन तूच केशव तू तुझा तु हो सारथी करु निवार गणी मावर दे भूमिस आहुती करु निर गणी मावर दे भूमी स आहुती तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी ते नेतृत्व कधीच साम्राज्य उभे करू शकत नाही त्यासाठी तशी कर्तबगार निष्ठावन मावळे घडवावे लागतात शिवरायांनी असे सवंगडी त्या वयापासूनच पारखायला सुरुवात केली तानाजी मालुसुरे सूर्याजी मालुसुरे यसाजी कंक सूर्याजी काकडे बाजी जेदे आणि अशा अनेक सवंगड्यासमोर शिवबांनी शपथ घेतली शपथ घेतली स्वराज्याची शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची आम्ही मराठे आम्ही यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत राष्ट्रभावनेने संघटन करून राष्ट्रभावने संघटन करून देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी स्वराज्य स्थापन करीत आहोत स्वराज्य स्थापन करीत आहोत यात तू आम्हास यश द्यावे यात तू आम्हास यश द्यावे हे राज्य व्हावे हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा ही तर श्रींची इच्छा रायरेश्वरासमोर शपथ घेतली आणि स्वराज्याची गोडदौड सुरू झाली तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले पुढे मुरुंब देवाचा डोंगर कुवारी गड सुभान मंगल कोंढाणा शिरवळचा किल्ला पुरंदर आणि बारा मावळ स्वतंत्र झाला पुढे राजांनी पराक्रमाने जावळी देखील घेतली परंतु त्यानंतर स्वराज्यावर ओढवले भले मोठे संकट ते संकट म्हणजे अफजल खान

महाराजांची कीर्ती बेफाम भाल्या भाल्याना फुटला घाम याला कोण घालील यसेने दरबारी पुस्ती बेगम बडी बेगम म्हणजे आली आदिल शहाची आई बर का नजर तिच्या अंगार दरबार झाला गपगार कुणी घेईना पुढाकार साऱ्यांनीच मानली हार अचानक एक सरदार उठला बोलला हम लाएंगे शिवाजी को हम त्याना विडा उचलला नावतेच अफजल खाने या नावतेच अफजल खाने जीता जागता जनू सहिताने कान बोलला छाती ठोकून शिवबाला टाकतो चिरडून yeah. आता शेवच काही खरं नाही इकडं मोघल मोगल पलीकडं इंग्रज हे सैन्य अफाट आहे त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठंतरी अज्ञातस्थळी निघून जा काय म्हणालाच रायबा मासाहेब आम्हाला आमच्या जीवाची परवा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे रायबा शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे या मातेने तरी तर। पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा आणि मराठी मुलकाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परत वागिनीचा कसा ठेचा ना धाडला सांगावा आनाच्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार शामियाना उभारला होता आनाच्या या शामियान्यात खान डौल पडुलेत आला खान डौल पडुलेत सय्यद बंडा त्याच्या संगतीला सय्यद बंडा त्याच्या संगतीला शिवबाच्या संगती महाला राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा आओ आओ शिवाजी आओ हमारे गले खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला खरध अभिमान मान्याला कट्यारीचा कटारीचा वार त्यान केला खर खर वाचय झाला खर खर वाचय झाला चिलखतवतय अंगाला चिलखत वतय अंगाला खानाचा वार फुका गेला खान यडबडला इतक्यात महाराजाने पोटा बिचवा ठेकेला पोटा बिचवा ठेकेला वाघेनं खाचा महाराज केला वाघेन अफजल खानाच्या वदानंतर महाराजांनी स्वराज्य वाढीची मोहीमच हाती घेतली पाहता पाहता पन्हाळ्यापर्यंतचा प्रदेश जिंकून घेतला कोकणही ताब्यात घेतले सर्वत्र फक्त विजय दिसू लागला हिंदवी स्वराज्य वाढू लागले अशा या वाढत्या हिंदवी स्वराज्यावरती संकट येतच होती पुढे स्वराज्यावर संकट आले ते म्हणजे सिद्धीचे सिद्धी जोहरचे सिद्धीने जोहर सिद्धी सुमारे चार महिन्यापेक्षा जास्त पन्हाळ्याला वेडा घातला या वेड्यातून महाराजांना सुटकेसाठी बाजीप्रभू देशपांडे शिवा काशीत व अनेक बांधलांनी पराक्रमाची शिकस्त समोर मृत्यू दिसून सुद्धा शिवा काशीत प्रति शिवराय बनून सिद्धीच्या शामियानात जातात काय म्हणावे त्या धैर्याला पावनखिंडीत तीन हजार गणिवांशी अवघ्या तीनशे मावळ्यांना घेऊन गोड किंद अडून धरली आणि बाजी प्रभूंनी राजांना पुढे जाण्यास सांगितले काय म्हणावे त्या शौर्याला राजे लाख मिले तरी चालतील परंतु लाखांचा पोशिंदा हा जगलाच पाहिजे जा राजे जा फक्त एक करा विशाल गडावर पोहोचल्यावर तोफेचे पाच बार द्या तोपर्यंत हा बाजी या खिंडीतच गनिम रोखून ठेवतो पुरंदराच्या तहावेळी मुरारबाजींना माझ्या सैन्यात आलमगीर बादशाकडून मनसप देतो असे आमिष दाखवणाऱ्या त्या दिलेर खानासमोर उरारबाजी स्वराज्याच्या पायी व्हायलेल्या निष्ठेला आठवून तांडव करतात काय म्हणावे त्या स्वामी निष्ठेला पुढे राजांना हगऱ्याला जावे लागले हा औरंग्याच्या मगरमिटीतून निष्ठून आल्यावर हा दिलेल्या किल्ल्यापैकी कि जेव्हा कोंडाणा घेण्याची वेळ आली तेव्हा तेव्हा स्वतःच्या मुलाचे लग्न बाजूला ठेवून सुभेदार तानाजी मालुसरे पुढे आले काय म्हणावेत त्यागाला त्या ही मोहीम म्याच फते करणार आधी लगीन कोंढाण्याच मग माझ्या रायबाचं अशा या स्वराज्याच्या यज्ञकुंडात अनेक महावीरांनी शौर्याची निष्ठेची त्यागाची समिधा धारण करून आहुती घेतली अशा कित्येक महावीरांनी पराक्रमाची पराकाष्ठा करत स्वराज्याचे एक एक दगड चिऱ्या पायऱ्या बसवल्या घडवल्या एक एक बुरुज बांधला गेला आणि आता वेळ आली त्या बांधलेल्या भक्कम गडावर विजयश्री धारण केलेल्या भगवा ध्वज चढवण्याची म्हणजेच आपल्या महाराजांच्या शिवरायांच्या राज्य अभिषेकाची साडेतीनशे वर्षाच्या काळ रात्री नंतर अरुणोदय झाला भगवंतांनी दिलेला शब्द खरा झाला हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा यवनांची पीडा नष्ट करणारा जाणता राजा राज्य अभिषेकासाठी सज्ज झाला